नगर कराड येथे आलेले आहे. आज स्वामींचे दर्शन घेऊया. या स्वामी पादुका आहेत, त्याचं सुद्धा सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. मस्त अशा स्वामींच्या पादुका आहेत.
कुलप घाल की आता तिकडचं इकडचं घाल, सगळं घाल आता कुलप.
आज पूजा केलेली आहे त्यांची आणि त्यानंतर स्वामींची पूजा सुद्धा मस्त अशी केलेली आहे, सगळे बघू शकताय.
कधी नाही तसं द्या, योग दोनच आहे, नारळ संपले.
एक एक उद्याच नाहीतर दुर्गा देवीची
नारळ
हम्म.
नारळ.
मी म्हणलं आता म्हणलं कुलूप लावते म्हणलं.
हा? हा?
ब्लाऊज पीस आणायचं आहे.
कुलूप लावून पळालो का मग झालं.
तुम्ही प्रत्येक टायमाला गेला वय त्याला ब्लाऊज
नाही, कुलूप लावते करायचं आणि बसायचं इथंच.
शाल, पेढ, नारळ.
शाल, पेढ, नारळ आणायचं, खडी साखर आणि उदबत्ती आणायची.
मस्त अशी स्वामींची पूजा केलेली आहे मंदिरामध्ये.
हा, एवढं चालू.
लाईट बंद करा.
नाही केलं की
फक्त त्या दिवशी आम्ही
ती
त्या दोन ठेवायचे,
आमचा मुलगा बसला होता ना तेव्हा राजेश
ट्यूबलाईट चालू ठेवायची आहे.
ट्यूब ठेवायचे दोन
महाराज
हा ठीक आहे. मस्त.
अंधार.
बाकीच्यासनी काय आणून दिलं माझ्या
सगळ्यांचं स्वागत आहे. आजचे स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. मस्त असं स्वामींची पूजा मांडलेली आहे आणि आताच आरती झालेली आहे थोड्या वेळापूर्वी.
ते त्या त्याच्यावर पादुकावर घालायचं
होय. आम्हाला उदबत्ती ना, आम्हाला प्रसाद नाही होय.
नाही. मग हाय ते
ठेवले ते
उदबत्ती साखर नारळ फक्त आणा.
नारळ आमचा आम्ही आणतो. अर्धा अर्धा त्यांना द्या.
हा
खडीसाखर आहे आमच्याकडे.
आहे ना, आहे ना.
आणू खडी साखर आमच्या घरात निवदाला मी आणतो ना.
हा,
महिन्याला
कोण कोण राहिले दाखवलेले?
बर बर, चालतंय
दाखवलेले मी
चालतंय.
बरं आणा, द्या काहीतरी द्या.
हो, येताय का? चला. प्रसाद घेतलाय तुम्ही?
प्रसाद नाही घेतला.
नाही अजून टाइम आहे. योगिता गेली आहे गेलीला घेऊन दवाखान्यात. आता आम्हाला इथं तिनं थांबवलंय, ती गेली तिकडं. बसा तवर 5 मिनिटं आहे का ती बाई? आज ये ना साखरपुड्याला गेली ती काय तिची गेली की मी.
हे घ्या.
गेली. सम्राटची गाडी कुठं आहे? पोलीस
कोण?
गेली.
ए तिला तेच निवेद्य प्रसाद ना. मुलगी बी आली असेल तिची.
मुलगी काय तिथूनच गेली असेल.
टेपचं बटन चालू आहे काय हो?
पण तिथे गेली असेल ती.
बंद केलं ते
करते का?
तिकडच्याच रस्त्याने.
लावायचं.
तायडीच की मग तिकडच्याच रस्त्याने.
हा हा हा.
जाऊ
का लावा लावा.
तुमची तयार झाली की एक फोन करा पाहिजे तर वेळ
कधी तुला कसं संजीवनीला की मी ती पटकन तिथं काय करा, काय करा माहिती का, 11:15 पर्यंत हजर व्हा.
घरातलेच की उद्या.
11:15 हजर व्हा. आहे की नंबर माझ्याकडं.
आता बसलेलं उठवणं झालं.
उठा की मग.
एकीला गेला तर सगळ्यांनी
उठवत नाहीये.
कसं काय उठवून?
9 दिवसाचा उपवास झाले.
तब्येत नाही बरी?
5 मिनिटाचा.
मस्त झाला सिस्टीम त्याला नाही.
उपवास होता का काय?
9 दिवसाचा
9 दिवसाचा आहे. महाराज मजा येते.
बायका काय करते ते काय काय थांबत नाही ते सांगितलं की.
त्या दिवशी आम्ही किती प्रसाद
मग मला राजेश म्हणला काकू सकाळच्या आपल्या बायका करते तुम्ही करून घ्यायचा.
संध्याकाळी काय करा आता?
हुशार आहे मैत्रिणी.
आले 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 आले.
हो तसंच सांगितलं. हो दिली दिली नाव घेते की आता. दिलेल्याचं नाव 5 जणी.